नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat_Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
शिरूर तालुक्यामधील मौजे मांडवगण फराटा येथील गट नंबर 16मध्ये नवनाथ तुकाराम कोंडे यांच्या मालकीच्या क्षेत्रामध्ये ऊसाचे गुऱ्हाळ असून त्या ठिकाणी गूळ बनवण्याचे काम चालू असताना गुऱ्हाळावरील कामगार सरजू नामक व्यक्ती हा त्या ठिकाणी दारू पिऊन आल्यानंतर त्या ठिकाणी असलेले शेरसिंग कुमार व करण ठाकूर, राहणार मांडवगण फराटा, तालुका शिरूर, जिल्हा pune, मूळगाव शीतलगडी, शामली, उत्तर प्रदेश यांच्याशी सरजूचे काम करण्याच्या कारणावरून किरकोळ वाद झाला. या वादाचे रूपांतर नंतर झटापटीत झाले व झटापट चालू असताना तोल जाऊन सरजू हा उसाच्या गरम रसाच्या कढईत पडल्याने शेरसिंग व करण ठाकूर यांनी सरजूला कढईच्या बाहेर काढले. त्यावेळी सरजू हा भाजल्यामुळे जखमी झालेला असताना व जिवंत असताना शेरसिंग कुमार व करण अनिल ठाकूर यांनी त्यास गाडीवर बसवून उपचारांसाठी दवाखान्यात घेऊन जातो असे सांगून त्याला दवाखान्यात दाखल करण्याऐवजी भीमा नदीच्या पात्रात फेकून देऊन त्याचा खून करून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. म्हणून या प्रकरणी तक्रारदार यांनी शिरूर पोलीस स्टेशन यांच्याकडे कायदेशीर तक्रार दाखल.
जबाबदारी न्याय हक्काची.